एक एकाच्याच हृदयात आहे. भगवान शंकर आणि भगवान महाविष्णू. अवतार कसा झाला बघा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्रनाथ म्हणजे महाविष्णूचा अवतार, आदिनाथ म्हणजे भगवान शंकर. बरं का? मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष म्हणजे भगवान शंकर. आणि गोरक्षाने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनीनाथ म्हणजे भगवान विष्णू. हा, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. पुन्हा भगवान शंकर निवृत्तीनाथाच्या रूपानं आले, म्हणून तर म्हणतात स्वामी निवृत्तीदातार.
त्याच्या आधीच चरण.
विठाला, विठाला. सदाशिवाचा अवतार.
सदाशिवाचा अवतार.
शिवाचा अवतार म्हणजे भगवान शंकराचा अवतार निवृत्तीनाथ आणि परत भगवान महाविष्णू म्हणजे ज्ञानोबाराय त्यांचे शिष्य आहे. हे दोघच गुरु शिष्य, एकमेकाचे गुरु. म्हणून तर एक सुंदर अशा प्रकारचा अभंग आहे, भजन करी महादेव आणि रामपूजी सदाशिव. किंवा कसल्याच प्रकारचा दोघांमध्ये भेद नाही.
एक एकाचे हृदयी,
एक
हो, एक एकाचे हृदय हरिहरा नाही भेद, हरिहरा भेद नाही करू नये वाद. एक एकाचे हृदयी गोडी साखरेची, साखरेच्या ठाई भेद काशी नाड, एक वेलांटीची आड. तुका म्हणे वाम भाग
उजवे
उजवे उजवे वाम भाग, तुका म्हणे एकच
हा.
एकच शरीर जसे दोन बाजू आहेत तशा प्रकारचे भगवान शंकर आणि भगवान विष्णू. आणि हेच देव प्रत्यक्ष परब्रह्म संतांच्या रूपाने अवताराला आले. विठ्ठल. ज्ञानोबारायाकडे शक्ती होती, ज्ञानोबारायाकडे संपत्ती होती, त्यांच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे म्हणजे श्रीमंत आहे. आणि ज्यांनी रेडा बनवला म्हणजे त्यांच्याकडे शक्ती आहे. शक्ती आणि शांती एका घरी नांदू शकत नाही, लक्षात घ्या. ज्याच्याकडे शक्ती आहे त्याच्याकडे शांती असू शकत नाही. पण या दोन्ही वस्तू ज्याच्याकडे उपलब्ध होत्या असे ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायाकडे शांती होती, नक्की होती. शांतीरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा मूर्तिमंत कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा आणि चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकाचा मायबाप दर्शने हरे ताप सर्वाभूती सुख ज्ञानोबा माझा. अशा प्रकारचे ज्ञानोबा. ज्ञानोबारायाकडे नीती होती, संपत्ती होती, युक्ती होती, भक्ती होती आणि योगाचाही अभ्यास ज्ञानोबारायाकडे होता. हा, योगाचाही अभ्यास ज्ञानोबारायाकडे होता. ज्ञानोबारायांनी योग अभ्यासानंतर चांगदेवाच्या भेटीला भिंत चालवली. सजीव प्राणी चालवतो त्याला देव म्हणावं, देवाला सुद्धा निर्जीव वस्तू चालवता येत नाही, एवढं सामर्थ्य संतांमध्ये आहे आणि ते काम ज्ञानोबारायांनी करून दाखवलं. विठ्ठल.
ती मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. अशा प्रकारे बरं का ज्ञानोबारात एवढं काही ताकद होती, एवढं काही ज्ञान होतं ज्ञानोबारायामध्ये, म्हणजे संतामध्ये बरं का. मेल माणूस जित्त उठवील, वेळ काळाते राशील का. हा मेल माणूस उठवण्याचं सामर्थ्य संतात आहे, देव कधी करू शकत नाही बरं का. ही ताकद संतातच आहे. आपल्याला सर्वांना उदाहरण माहित आहे, सच्चिदानंद बाबा ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली नाही, तिचा लिहिणारा लेखक म्हणजे सच्चिदानंद बाबा. आणि ते मृत्यू पावले, त्यांची अंत्ययात्रा निघाली, सोबत त्यांची पत्नी सती जाण्यासाठी अंत्ययात्रेमध्ये होती. अशी एका झाडाखाली ज्ञानोबाराय बसलेले होते. सहज नजर गेली आणि तिने पाहिलं, म्हणजे कोणीतरी महात्मा साधू दिसतो, त्याचं दर्शन घ्यावं. ती बाई माऊली ज्ञानोबारायाकडे गेली, दर्शन घेण्याबरोबर सौभाग्यवती भव असा आशीर्वाद ज्ञानोबाराय म्हणले, देवा महाराज तुम्ही आशीर्वाद दिलात, पण हे प्रेत यात्रा चालली, जे प्रेत आहे ते माझ्या पतीचं आहे, मी आता कशी सौभाग्यवती होईल? ते म्हणले जे माझ्या मुखातून गेले ते माझं नाही, म्हणले कोणीतरी बोलून टाकलं, ते मी म्हणलं तसं होईल, याच्यामध्ये तीळ मात्राला शंका करू नको. लगेच जवळ गेले, प्रेत उतरून ठेवलं. ज्ञानोबारायाच्या कृपा प्रसादानं मेलं माणूस जिवंत झालं.
बाळापोटी मायरी.